हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom n._me. जय गजानन, श्री गजानन. तर आपल्याला माहिती आहे की गणपती आलेले आहेत. गणपतीनंतर लगेच येत सण Gauri गणपतीचा. Gauri चा उत्सव खरंच आपल्याकडे खूप जोरदार होतो आणि बऱ्याच ठिकाणी गौराया बसलेल्या असतात. त्यांच्यासाठी पंचपक्वान्न, वेगवेगळे पक्वान्न, छप्पन भोग असं भरपूर असं केलेलं असतं आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघायला जातो. तर आम्हीसुद्धा गेलो होतो आमच्या नातेवाईकांकडे, आमच्या ओळखीवाल्यांकडे. भरपूर ठिकाणी Gauri होते बसलेल्या, तर त्यांच्या दर्शनाला आम्ही सगळे गेलो होतो. तर खूप सुंदर अशा गौराया होत्या आणि भरपूर असे छान मोठ्या साईजचे गणपती होते. बऱ्याच ठिकाणी गौराई छोटी फक्त चेहरा मुखवटा असतो, काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौराया असतात आणि त्यांना इतक्या छान नवीन नवीन छान साड्याही नेसवलेल्या असतात. तर ते दृश्य बघून खरंच अगदी छान वाटतं. गौराई आल्यानंतर खरंच मनाला खूप प्रसन्न असं वाटतं, आनंद देतात लक्ष्मीच्या पावलांनी, सोनं पावलांनी. तर खरंच ते वातावरण खूपच छान असतं. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी गौराईंचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता बराच टाईम झालेला आहे, तर मंडळाचे भरपूर असे डेकोरेशन आरास बघायचे आमचे बाकी होते, कारण एका दिवसात गणपती बघून होतच नाही आणि मनही समाधान होत नाही. एक एक डेकोरेशन बघायला भरपूर टाईम लागतो. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण गणपती बाप्पाचं वेगवेगळ्या ठिकाणच्या आरास बघूया, म्हणून आलो आम्ही आता गणपती बाप्पाचा आरास बघण्यासाठी. तर खरंच खूप छान, इतके छान छान डेकोरेशन आहेत ना की बघून आनंद वाटतं, अगदी मन प्रसन्न करतं आणि एकाच ठिकाणी भरपूर वेळ बघतच राहावं असं वाटतं.
देखो सब लोग, ये लाडो का बाल कितना बढ़िया दिख रहा है. इधर आ तू, पकड़ इधर. बाल कैसा करके रखा है?
अरे नीचे सब गंदे हो जाएंगे.
मैं सॉफ्ट.
तर गणपती बाप्पाच्या एका ठिकाणी खूप सुंदर असं नाटक होतं, शिवशाही ते लोकशाही म्हणून. तर त्यात भरपूर असं सुंदर डान्स वगैरे शिवाजी महाराजांपासून तर भरपूर अशा गोष्टी दाखवण्यात आल्या होत्या. आपले उत्सव, सण आणि आपला सकाळचा दिवस कसा असतो, जात्यावरचं व गाणं वगैरे, वासुदेव आल्यानंतरचं, असं खूप छान असं रम्य असं वातावरणातलं सुंदर असं नाटकही सादर झालं आणि ते बघून खरंच किती वेळ आम्हाला काही भानच नाही राहिलं.